बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू करून त्यांना अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे.
बंजारा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी बंजारा समाजाच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती सेवा फाउंडेशनचे प्रवक्ते मिथुन राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रातील बंजारा समाज अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची मागणी मागील अनेक वर्षापासून करत आहे. एकच खानपान, राहणीमान, वेशभूषा, केशभूषा आणि एकच बोलीभाषा असणाऱ्या बंजारा समाजाचा वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आला आहे. आंध्र, तेलंगणामध्ये ST, कर्नाटकमध्ये SC, Gujarat आणि हरियाणामध्ये OBC, दिल्लीत SC तर महाराष्ट्रामध्ये VJ प्रवर्गामध्ये समावेश आहे. 2 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात निजामकालीन हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आदेश काढले. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील बंजारा समाजानं देखील आता हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला तात्काळ ST आरक्षण लागू करण्यासाठी शासन निर्णय काढावा अशी मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेस प्रकाश राठोड, सूरज राठोड, राहुल राठोड, विनोद राठोड, संतोष जाधव आदींची उपस्थिती होती.
त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाजाच्या नोंदी हे अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गामध्ये बंजारा समाज असल्याचं त्या ठिकाणी नोंद आहे आणि म्हणून त्याच हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावा. मंत्रालयामध्ये आमच्या वरिष्ठ नेतृत्वांची बैठक झालेली आहे. आम्ही सरकारच्या निदर्शनास हेच आणून देतोय की बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये मोडतोय आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये जे विमुक्त जाती किंवा विजे प्रवर्गामध्ये आमचा समावेश आहे त्यातून काढून आम्हाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी आम्ही सोलापूरमध्ये 17 सप्टेंबर 2025 रोजी भव्य मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत.